चला नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, लाईव्हला या सर्वांनी. शुभ दुपार सर्वांना. जेवण झालं का सर्वांचं? ये मग. बस. पिल्लू कुठे? ए पिल्लू, पिल्लू, बस. जेवण झालं का सर्वांचं? नक्की सांगा. लाईव्हला असेल त्यांनी मेसेज करा लवकर.
जेवण झालं का सर्वांचं? वैष्णवी, जेवण झालं का? हाय, नमस्कार. सर्वांना हाय, हॅलो, नमस्कार, शुभ दुपार. सर्वांचं जेवण वगैरे झालं का? कुठून बोलताय नक्की सांगा. लाईव्हला आज बरेच जण नवीन आहेत, तर सर्वांनी सांगा कुठून बोलताय. आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपले कॉमेडी व्हिडिओ वाचतात. आपली मराठी संस्कृती या चॅनलला सर्वांनी भेट द्या. वरती नाव येत आहे, त्याच्यावर क्लिक करून चॅनलमध्ये जाता, मग सबस्क्राईब करा सर्वांनी, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ लाईव्ह तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येईल. अरफान दादा नमस्कार, कुठून बोलताय नक्की सांगा. माहीम दादा, तुम्ही पण कुठून बोलताय नक्की सांगा सर्वांनी. नमन दादा नमस्कार, जेवण झालं का? तुला कुठं जायचंय माऊ? इकडे चल. बिझी आहे हो का दादा? जेवण वगैरे झालं का? नमन दादा, जेवण झाले हो का? बरोबर. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. गुड डे हो सर्वांना. इकडे ग. श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री स्वामी समर्थ. इकडे इकडे तू थांब, मी बघते कुठे आहे. ते मोबाईल पडेल का करून. पिदू इकडे चल, बोलवते बघ, ती ओरडायला लागली. ए बघ किती पायऱ्या बसले, चल. आली का? का गोंधळ घालते बघ.
इकडे जा, ह्या बेडरूममध्ये चल, इकडे उघडते. जा जा. हा बघ आला पिल्लू, बघ. तू तुला तिथं बसून येते, स्वतः शोधते कुठे गेला म्हणून. चल बघ बर. Bye tata okay. रिक्षा कसं मोबाईल हलवते. मांजर मांजर होतं मांजर. मेसेज करा लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी, आणि जे नवीन असतील त्यांनी जाऊन आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडतील सर्वांना. लाईक डन, धन्यवाद, thank you सर्वांना. कैसे हो जी? हम अच्छे हैं, आप कैसे हैं? खाना वगैरह हो गया का भैया आपका? आप कहाँ से बोल रहे हो ये बताइए. आप कहाँ से हैं? हम पुणे से हैं. हाय हाय सर्वांना हाय. जेवण झालं का? लाईक केलेलं परत घेतलं कोणतरी माघारी. महेंद्र सिंग, कुठून बोलताय दादा? नक्की सांगा. मराठी येते का तुम्हाला? ए माऊ इकडे तू चल इकडे. काय चाललंय खोड्या करते तू? तिकडे नाही जायचं, चल इकडं. आली का? अय जेवण झालं का सर्वांचं? पाऊस आहे का तुमच्याकड? आज पावसाने सुट्टी घेतली.
इशिता हाय, जेवण झालं का? इशिता, सृष्टी, जान्हवी, मानसी, गायत्री, शौर्य, जेवण झालं का? तुम्ही लाईव्ह बघताय, नक्की सांगा जेवण झालं का तुमचं? छोटे कंपनी. माव इकडे तुला दाखवते, इकडे मोबाईल हलवून जाते कसं. मेसेज करा, मेसेज सर्वांनी. मेसेज हाईड झालेले आहेत, नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे हाईड होतात मेसेज. जेवण झालं का इशिता? इशिता, जे कोणी आपल्या लाईव्हला असतील त्यांनी सबस्क्राईब करा नक्की. आणि ज्यांचं चॅनल आहे ते पण सांगा, त्यांनी कमेंट करा माझ्या नवीन एका व्हिडिओला. आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करू नक्कीच. ज्यांचे चॅनल आहे त्यांनी मेसेज करा आणि आपल्या व्हिडिओला जाऊन तिथं कमेंट करा, जेणेकरून लगेच कमेंटवरून चॅनलला जायला सोपं पडतंय. सर्च केलं तर नाही येत. मेसेज करा, मेसेज. कुठं बसायचं तुला? इकडे बसतो, इथं बसतो का? हाईड झालेत मेसेज परत. करा मेसेज करा, येतात मेसेज, हाईड होतात पण येतात. तुला बघायचंय? नको.
मेसेज हाईड होतात. हाय कर सर्वांना, हाय. जेवण झालं का? जेवण जेवण झालं का? नाही बोलायचं तुला? हाय, जेवण झालं का सर्वांचं? <laughs> कुछ बघतो रे. मेसेज परत हाईड होत आहेत, काय प्रॉब्लेम काय नाही नेटवर्क. नमस्कार सिद्धेश दादा, लाईक केलं, धन्यवाद. जेवण झालं का? जेवण झालं का सिद्धेश दादा? ओय इकडे काय चाललंय तुमचं? हा? कर. सगळे आहे. तिथली चटई काढा म्हणताय तुम्ही माझ्या. कोण ऐकत नाही म्हणते तसं. जेवण काय ताई? जेवण बटाट्याची भाजी, चपाती. माझं जेवण झालं हो का? तुमच्याकडे काय होती भाजी?
मेसेज हाईड होत आहेत, त्यामुळे दिसत नाही मला. जे लाईव्ह असेल त्यांनी मेसेज करा सर्वांनी. तर चला, बाय सर्वांना. परत मी येईन लाईव्हला. मी सकाळी व्हिडिओ अपलोड केले, तर सर्वांनी नक्की बघा न विसरता. लाईव्ह चालू आहे रे. तुझं काय मध्ये चाललंय मुंग्या? इकडे तुला दाखवते बघ. बघ तिकडं. व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर सर्वांनी जाऊन नक्की पहा. सॉरी, काय मला मेसेज हाईड झाले होते. काका आले सर्वांचे. पुणेकर काका नमस्कार. पुणेकर काका, सिद्धू दादा नमस्कार म्हणतात पुणेकर काका आपले. ते मेसेज हाईड होतात ना, रेंजचा प्रॉब्लेम आहे ना, त्यामुळे. हाय योगेश दादा, नमस्कार सर्वांना. आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे. काय तुझं काय काय आ?
काय होते? बस बस इथं, इथं बस, बस इथं, इथं बसा, खाली बसा. हां, तू पण बोलणार? बोला, आपण दोघं बोलू. हां, <laughs> लाईव्ह चालू झाली, तुझा गोंधळ चालू होतो आहे का नाही? Like done, thank you Punekar काका. जेवण झालं का काका? आमचे म्याव बघा, लाईव्ह चालू झालं की त्याचा गोंधळ सुरू होतो. त्याला पण यायचं असतं लाईव्हमध्ये. योगेश दादा कुठून बोलताय नक्की सांगा. आज नवीन दिसताय तुम्ही लाईव्हला. संजय दादा, ताई झालं का जेवण? हो झालं दादा, तुमचं झालं का जेवण? तर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत मी कॉमेडी, जाऊन पहा सर्वांनी. व्हिडिओ आवडतीलच तुम्हाला. व्हिडिओ आवडले की सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा. माझं झालं जेवण, सर्वांचं झालं का जेवण? काकांचे झाले जेवण. हो का काका? आमच्याकडे पण माऊ आहे भावाकडे. हो ना, मला पण खूप आवडतं म्याव. माझ्याकडे मोठे तीन आणि बघा हे छोटं आहे. मोठे तीन आणि हे छोटं. मांजर छान असतंय घरात असलेलं. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अय इकडे या माऊ, माऊ चल ये इकडं. तर जेवण वगैरे झालं का सर्वांचं? आता बॅक जाईल मी, 20 मिनिटं झालेली आहेत. परत संध्याकाळी येणार आहे. मेसेज चांगले चांगले करा सर्वांनी.
बस इथं, चल. जाऊ नको, भांडण करायचं नाही. ए मग इकडे चल. नमस्कार नमस्कार सर्वांना. जे नवीन असतील लाईव्हला त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. कोण आलंय? तो असं का पळतोय? मग ऐ, त्याची गडबड चालली बाहेर, मांजर आले दुसरं, पळायला लागलं इकडून तिकडे. इकडे मारला मग या. अय, जाऊ नको, जाते ते. काय करणार आहे? दरवाजा बंद आहे, येणार नाही आतमध्ये. इकडे बाहेर दुसरं मांजर आले की तिची पळापळ होती चालू. इकडे या. तर चला सर्वांना बाय, नंतर भेटू आपण 4 वाजता लाईव्हला. आता किती वाजले? तो 4 किंवा 6 वाजता नक्की येणार आहे लाईव्हला. सर्वांनी या न विसरता. तर चला बाय सर्वांना, बाय. भेटू आपण नंतर 4 वाजता लाईव्हला. मेसेज पण हाईड होतात नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं. मेसेज काही दिसत नाही मध्ये मध्येच. पावसाचं वातावरण झालंय, त्यामुळं नेटवर्क प्रॉब्लेम येत आहे. चेक करते एकदा मेसेज कोणाचा राहिलाय का.
तर चला, सर्वांचे मेसेज वाचलेत मी. नंतर भेटू आपण संध्याकाळी. सर्वांचं जेवण वगैरे झालं का? जेवण करा, मस्त आराम करा थोडा वेळ, व्हिडिओज बघा. आपल्या चॅनलवरचे कॉमेडी व्हिडिओ बघा सर्वांनी जाऊन. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा तर विसरू नका. सर्वात महत्त्वाचं, सकाळी व्हिडिओ अपलोड केले तर विसरू नका बघायला. आणि ज्यांचे चॅनल आहेत त्यांनी पण सांगा माझं चॅनल आहे म्हणून कमेंटमध्ये. त्यांना आपण नक्कीच सपोर्ट करू सर्वांना. मी सर्वांना करते, सबस्क्राईब पण करते, सर्वांच्या लाईव्हला जाते. तर एकमेकाला सबस्क्राईब करायचं आपण. असं नाही की आमच्याच लाईव्हला तुम्ही या सर्वांनी. काय झालं? कोण आलं होतं? आ ते तुझी गडबड गडबड चालली होती. तर चला, बाय बाय, भेटू परत नंतर. बाय सर्वांना. लाईव्हला आल्याबद्दल वेळात वेळ काढून सर्वांना मनापासून धन्यवाद. पुणेकर काका, सिद्धू दादा, परत सर्व जेवढे आले होते तेवढे सर्वांना धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, वेळात वेळ काढून आल्याबद्दल. तर भेटू आपण नंतरच्या लाईव्हला. भरपूर टाईम झालेला आहे. तर बाय सर्वांना, बाय बाय.